मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे आपल्या कटोरीचा हा भाग जो येतो ना तो क्रॉस किती ठेवायचा तो सांगणार आहे. तर बघा, आपलं हे माप आलं 4.25, हे पण आलं माप 4.25 आणि हे पण आलं माप 4.25. बरोबर हे 4.25 4.25 आलं. ही 32 साईजची कटोरी आहे. तर बघा, हे असं 4.25 इथे घ्यायचा, 1.5 आणि उंचीला 3चा टक्स घ्यायचा. तर बघा, हा भाग क्रॉस असा येतो, असा येतो. हे एकच दोन्ही यांचं माप आहे, असा क्रॉस येतो. असा क्रॉस आल्यावर ना ही आपली क्रॉसपट्टी अशी जॉईन होते. अशी जॉईन होते म्हणजे कशी, तर बघा आपली ही क्रॉसपट्टी अशी जॉईन होते असा, म्हणजे एवढा क्रॉस भाग आला पाहिजे, इकडे क्रॉस असा आला पाहिजे भाग. असा जर तुमचा क्रॉस भाग आला तरच आपली ही शोल्डर पण उतरणार नाही. ही क्रॉसपट्टी काय काम करते तर आपल्या कटोरीचा शेप पण व्यवस्थित देते. असा क्रॉस असल्यावर व्यवस्थित कटोरीचा शेप होतो. परत आपला हा पुढचा गळा पण एकदम टाईट ठेवण्याचं काम करते आणि पाठीमागची फिटिंग पण ह्याच्याने, ह्या क्रॉस भागामुळे पाठीमागची फिटिंग पण व्यवस्थित राहते. तर मैत्रिणींनो, काही मैत्रिणींचं काय असतं का ही क्रॉसपट्टी ना सारखी लेवलला असते, तर तसं नका करू. हा भाग असा असा क्रॉस द्या, बरोबर. तर ती क्रॉसपट्टी कशी काढायची, जर समजा तुम्ही इकडे 2.5 इंच घेतलं ना तर इकडे 3.5 इंच घ्या, म्हणजे ह्या मापापेक्षा हे माप 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचं, तेव्हा हा गोल शेप येतो. आणि हा गोल शेपच आल्यावर आपल्या क्रॉसपट्टी पण कटोरीचा पण व्यवस्थित शेप येतो, आपली गळा पण व्यवस्थित, पुढचा गळा एकदम टाईट राहतो आणि मागे फिटिंगला पण व्यवस्थित बसतं. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपले असेच लाँग व्हिडिओ बघत राहा.